नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रेल्वेचा मोठा निर्णय, आता फक्त चाळीस रुपयांमध्ये प्रवास, बुकिंग शिवाय धावणार दहा नवीन ट्रेन, दोन हजार पंचवीस मध्ये मोठा बदल. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतीय रेल्वेने प्रवाशांसाठी मोठी दिलासा देणारी घोषणा केली आहे. तर दोन हजार पंचवीस पासून रेल्वे दहा नवीन जनरल ट्रेन सुरू करणार आहे, ज्यामध्ये प्रवाशासाठी केवळ चाळीस रुपये पासून भाडे लागू होणार आहे. तर या ट्रेनसाठी कोणत्याही प्रकारचे आरक्षण आवश्यक असणार नाही. तर त्यामुळे अनेक प्रवाशांना याचा मोठा फायदा होणार आहे. तर अचानक प्रवास करावा लागणाऱ्या प्रवाशांसाठी ही सुविधा अत्यंत उपयोगी ठरणार आहे. तर मित्रांनो, रेल्वेच्या या नव्या योजनेमुळे सामान्य प्रवाशांना किफायतशीर दरात प्रवासाची संधी मिळणार आहे. तर अनेक प्रवासी आरक्षण न मिळाल्यामुळे किंवा तातडीच्या प्रवासामुळे अडचणीत सापडतात. तर अशा परिस्थितीत या ट्रेन प्रवासामुळे त्यांचे काम सोपे होणार आहे. तर याशिवाय रेल्वेचे उत्पन्नही वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही ट्रेन वेगवेगळ्या शहरांना जोडणार आहे आणि प्रवाशांना सोयीस्कर प्रवासाचा अनुभव मिळणार आहे. तर प्रवाशांना सहज तिकीट उपलब्ध व्हावे हा या मागचा मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो बघा, योजनेचे मुख्य मुद्दे जाणून घ्या. तर योजनेचे नाव आहे चाळीस रुपयांमध्ये प्रवास, अनारक्षित ट्रेन, सुरुवात एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि काही अहवालानुसार सात फेब्रुवारी. तर ट्रेनची संख्या बघा दहा आहे. तर तिकीट दर बघा रुपये चाळीस पासून सुरू असणार आहे. तर प्रवासी श्रेणी जनरल असणार आहे. तर आरक्षणाची गरज आहे का जाणून घ्या. तर आरक्षणाची गरज नाही. तर उद्देश बघा, कमी खर्चात प्रवासाची सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. तर लाभार्थी जाणून घ्या, सर्वसामान्य प्रवासी यासाठी लाभार्थी असणार आहेत. तर मित्रांनो, या नव्या ट्रेनमध्ये प्रवास करण्यासाठी कोणतेही आरक्षण आवश्यक नाही. प्रवाशांना स्टेशनवर थेट तिकीट खरेदी करण्याची सुविधा आहे. तर याशिवाय मोबाईलद्वारे ही तिकीट काढण्याचा पर्याय आहे. तर मित्रांनो, रेल्वे स्टेशन काउंटरवर थेट काउंटरवर जाऊन तिकीट उपलब्ध होणार आहे. तर त्याशिवाय यू टी एस ॲप वरून तुम्ही तिकीट काढू शकता. तर तिकीट वेंडिंग मशीनद्वारे सुद्धा तुम्ही तिकीट काढू शकता. तर या नव्या योजनेमुळे प्रवाशांना अनेक लाभ मिळणार आहेत, जसं की आरक्षणाची गरज नाही, अचानक प्रवासासाठी उत्तम सुविधा आहे, तर गर्दी कमी असणार आहे. तर नव्या ट्रेनमुळे विद्यमान ट्रेनवरील ताण कमी होणार आहे. तर अधिक जागा उपलब्ध, नव्या ट्रेनमध्ये अतिरिक्त डबे असल्यामुळे जागा मिळण्याची शक्यता वाढणार आहे. तर परवडणारा पर्याय, तर कमी खर्चात अधिक सोयीस्कर प्रवास होणार आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्या.
तर कोणत्या मार्गावर हे ट्रेन धावणार जाणून घ्या. तर मुंबई पुणे, दिल्ली जयपूर, लखनौ कानपूर, पटना वाराणसी, चेन्नई मदुराई, भोपाल इंदूर, अहमदाबाद सुरत, हावडा खडगपूर, नागपूर रायपूर, बेंगळुरू आणि मैसूर. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.